मनुस्मृती आहे. बाईनं पाणीनं वागलं पाहिजे, बाईनं डाव्या अंगठीच्या पायाकडे असं बघत बघत चाललं पाहिजे आणि समोरून एखादा ट्रक आला तर धडकून दिलं पाहिजे.
दोन मिनिटं थांब के दादा.
सगळ्या रूढी परंपरा बायांनी पाळल्या पाहिजे. खाताना कसं खावं, बसताना कसं बसावं, चालताना कसं चालावं, काय लिहावं काय लिहू नये, किती शिकावं किती शिकू नये, शिकल्यानंतर काय करावं, माहेरी यावं की नाही यावं, का सासरीच मरावं.
हळूहळू करे. लाईव्ह आहे, लाईव्ह गप.
जिस घर से डोली, जिस घर में डोली गई उस घर से आरती आनी आनी चाहिए. मनुस्मृती आहे.
ती आहे. अहो शाहीर, आमच्या पुरुषांचे बी लय वांदे झाले की हो, ते बी सांगा थोडं.
हा ऐक, मनुस्मृतीनं फक्त बायांचं वाटोळं नाही केलं, तुमचं माझ्या भावांना सगळ्यात जास्त वाटोळं केलं. तुम्ही माणूस म्हणून जगायला गेला, एखाद्या माणसानं बाई कामावरून येणार आहे म्हणून जर घरात झाडून घेतलं,
हा हा डिकाशन करू.
डिकशन बनवलं बायकोसाठी, तर काय म्हणतात, भया काय बायकांवानी काम करते, काय झाडूनच घेते, काय भांडीच घासते, बायकोसाठी पाक येडा झालाय.
लाईव्ह चालू आहे न्यूज. अरे काम चालू आहे, गपची बस की तू.
अजून एक काही शब्द, अजून एक
थांब.
फेट्यामुळे दिसत नाही वाटत. एक बायकोचा काय झालाय,
बघेल.
काय लखा,
बरं आहे तुम्हीच बोलताय.
हे सगळं कुणी डोक्यात टाकलं?
हा
हे सगळं मनुस्मृतीनं, धर्मानं, रूढीनं, परंपरेनं डोक्यात टाकलं. लक्षात घ्या, पुरुषानं मोठ्या मोठ्यानं रडायचं नाही, मयत झाली तर बायका मोठा हंबरडा फोडून रडत्यात आणि पुरुष आतल्या आतच हार्ट अटॅक येतोय, हार्ट अटॅक येऊन मरते, पण मोठ्याने रडत नाही, गड्यावानी गडी आणि
हम्म
अरे गपची बस की, मार खायचंय का?
काय हमसून हमसून रडतो म्हणतात. म्हणजे रडायचं सुद्धा स्वातंत्र्य काढून घेतलं.
जाताना देणार नाही तुला.
पुरुषानं पुरुषासारखं जगावं, असं मिशा मिशा ताणून माणसावानी जगू नये, पुरुषावानी जगावं.
चॉकलेट देतो जाताना.
अन्याय करावेत, बायकोला मुठीत ठेवावं, येणाऱ्या जाणाऱ्याला आई बहिणीवरनं शिव्या द्याव्या, जो येईल त्याचा उद्धार करावा, म्हणजे पुरुष. मनुस्मृती आहे.
ती आहे. ओ शाहीर, पण मुद्दा काय माहितीये का, आम्हाला शाळेमध्ये असं
हा काय?
नीट बस, नीट बस.
शिकवलं की रामू गोट्या खेळायला जा, गौरी बस.
हा हा नाही, राहुल पाटावर बस आणि सुमन गायला वैरणचा होत का नाही?
हे आम्हाला शाळेत शिकवलं की
तिकडनं पण प्रॉब्लेम आहे. पुस्तकात सुद्धा मनुस्मृती आहे, शिक्षणात सुद्धा मनुस्मृती आहे.
आहे.
स्त्रीला स्त्री बनवत जाणं आणि पुरुषाला पुरुष बनवत जाणं म्हणजे मनुस्मृती आहे. आणि ह्या दोघांना सुद्धा माणूस बनवणं, मानवतेचे अधिकार देणं म्हणजे आंबेडकरवाद आहे. लक्षात घ्या, आपल्याला आंबेडकरवादाच्या दिशेनं जायचं आहे. आणि म्हणून मनुच्या मताला जातीच्या भूताला, मनुच्या मताला जातीच्या भूताला धड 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 धड. मनुच्या मताला जातीच्या भूताला धडा धडा पेटवलं, मनूच्या मताला जातीच्या भूताला धडा धडा पेटवलं. शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी, शिवराय फुले शाहू अण्णा भाऊंनी, शिवराय फुले शाहू अहो शिवराय फुले शाहू सावित्री माईनं देशाला नटवल. ए शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी या देशाला नटवलं. शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी या देशाला नटवलं. या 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 देशाला नटवलं, या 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 देशाला नटवलं, या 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 देशाला नटवलं.
हे बघा, इथं भंते पयानंद आलेले आहेत आणि मी दुसरं गाणं गाणार होतो, पण भंतेजी इथं दिसल्यामुळे मला वाटतंय ते गाणं मी चेंज केलं पाहिजे आणि बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारं गाणं या ठिकाणी गायलं पाहिजे.
बर
इथं ध्वजारोहण केलेलं आहे, पण पंचशिलाचा झेंडा पाठीमागे सुद्धा सगळ्या कार्यकर्त्यांच्या हातामध्ये आहे. आणि बाबासाहेबांनी आयुष्याच्या शेवटी ज्या घोषणा केल्या होत्या त्यातली एक घोषणा होती, संपूर्ण भारत मी बौद्धमय करेन. होती का नव्हती? आणि आपण सगळ्यांनी ह्या घोषणेचा कधीही विसर पडून दिला नाही पाहिजे. आपल्या देशात द्वेष वाढतोय, हिंसा वाढते, अशा काळामध्ये बाबासाहेबांनी जो सांगितलेला, जी प्रतिज्ञा घेतलेली आहे ती प्रतिज्ञा घेऊन पुढे गेलं पाहिजे. आणि बुद्ध धम्म म्हणजे काय? केवळ पंचशील त्रिशरण म्हणणे म्हणजे बुद्ध धम्म नाही. माणसाच्या मेंदूमध्ये विवेक जागृत करणं, माणसाला माणसासारखं वागायला शिकवणं, गुलामगिरीतून मुक्त करणं म्हणजे बौद्ध धम्म आहे. त्यामुळे जे जे प्रश्न विचारतात आणि सत्याचा शोध घेतात त्यांना खऱ्या अर्थानं बुद्धिस्ट म्हटलं पाहिजे आणि तो बौद्ध धम्म आपण सगळ्यांनी आचरणात आणला पाहिजे, अनुसरला पाहिजे. आणि म्हणून आपल्याकडे मुलं शाळेत जातात, जातात ना? तुम्हाला बघा काय झालं गंमत, हे गाणं म्हणण्याच्या आधी मला सांगायला लागते. पोरग शाळेमध्ये जाते आणि शाळेत गेल्यानंतर भूगोलाचा तास असतो आणि भूगोलाच्या तासाला गुरुजी शिकवतात, पृथ्वी गोल आहे आणि ती सूर्याच्या भोवती फिरते.
जाताय. हम्म असतोय.
पृथ्वी कशी आहे?
गोल आहे.
तुम्ही सांगायचं आहे कशी आहे आणि कोणाच्या भोवती फिरते? सूर्याच्या भोवती फिरते. पोरग म्हणते घरी येते आणि पोरग गृहपाठ करायला लागते, पाठांतर, पृथ्वी गोल आहे आणि ती सूर्याच्या भोवती फिरते, पृथ्वी गोल आहे आणि सूर्याच्या भोवती फिरते. बाबा अडाणी कुठल्या तरी बुवा महाराजाच्या मागे लागलेला अंधश्रद्धा, ती येते पोराच्या कानाखाली खाड करून कानाखाली देते आणि काय म्हणते, पृथ्वी जर गोल असती तर घंटगळून पडलं नसतं का?
लूज बसवलं नाही. थांबा थांबा दोन मिनिटं.
पृथ्वी गोल नाही, पृथ्वी सपाट आहे.